जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
टाळी काही म्हटलं तरी वाजवत नाहीत लोक. किती कीर्तनकार मेले हे सांगून सांगून काय सांगता येईल का? फार मेले, कोकणात काय वर काय कुणीकडे काय सगळीकडे गेले. पण मात्र कीर्तनात बसल्यावर सुद्धा टाळी आणि देवाचं नाव, ते लोक म्हणतात आम्ही ऐकायला आलो, आम्ही भजनाला नाही आलो. कशाला आलो? एका कीर्तनात मी असं सांगत होतो, पूर्वी सांगायचो मी भजन करा, आता काही सांगत नाही, हल्ली बंद करून टाकले, काही म्हणतच नाहीत लोक. असं हे स्टेज आहे पण खाली कीर्तन होतं, थोडे लोक होते 100-200. डाव्या बाजूला बसलेली एक बाई होती छान, वजन साधारण 250 किलो असेल तिचं. आणि मी भजन करा भजन करा भजन करा सांगत होतो त्यावेळेला हो ती बाई अशी बेस्टपैकी हात बांधून माझ्याकडे बघत होती. भजन संपल्यावर मी म्हटलं, का आई साहेब आपण भजन केलं नाही? ती म्हणजे बऱ्याच वेळ झाले तुझं ऐकते मी, आम्हाला सांगतो भजन कर भजन कर भजन कर, तुला पैसे देऊन कशाला आणले? तेव्हापासून तुम्ही भजन करा, नाहीतर तिकडं तिकडं म्हणजे करू नका, असं त्याचा अवघड. अर्थात नामचिंतन, नामस्मरण, नारायणाचं स्मरण होणं सगळ्यात अवघड. कशा कशाचं स्मरण होतं? ज्ञानोबाराय सांगतात, वेदेन करिता प्रेरणा सहज विषयावरी वाचा. हो, कुठल्या व्यक्तीला, कुठल्या लहान मुलाला हो स्तनपान करण्याचं शिकवले? शिकवावं लागलं नाही, शिकवावं लागलं. हो, विषय उपभोगाचं शिकवावं लागत नाही, त्याचं स्मरण होत राहतं. असं होतं, स्वयंभू होतं अगदी बरं का, आतून होतं, आतून होतं, स्मरण होतं. मात्र सगळ्या जगाचं स्मरण होतं पण नारायणाचं स्मरण होत नाही. सर्वात मोठा मनुष्यामधला दोष आहे. काय हा दोष आहे? म्हणूनच तर स्मरण करून देणं सर्वात महत्वाची गोष्ट आहे. नारायणा स्मरण. ठीक आहे महाराज, हो कसं करून देतात? हो, ते तीन प्रकाराने करून देतात. किती? तीन प्रकाराने. नीट ऐका बरं का, तीन प्रकाराने. एक, सगुण साकार परमात्म्याच्या नामाचं स्मरण. कशा करता? अंतःकरणातल्या दोषाच्या निवृत्ती करता. किती दोष आहेत? तीन दोष आहेत बरं का. पैकी सगुण साकार परमात्म्याच्या नामचिंतनाने दोन दोष निवृत्त होतात. एक आहे दोष मल आणि दुसरा आहे विक्षेप. मल शब्दाचा अर्थ काय? मल शब्दाचा अर्थ आहे पाप आणि विक्षेप शब्दाचा अर्थ आहे चंचलता. माणसं स्थिर नाहीये. महाराजांनी तर माणसाच्या चंचलतेचं वर्णन करताना लिहिले, हाकतानाही काडीमोडी, इतका चंचल आहे मनुष्य. हो, आता सध्या रानात कोणी जात नाही, त्या टॉयलेटमध्ये जातात, त्यामुळं ते कळत नाही, पण तिथं सुद्धा सिगारेट ओढीत ओढीत असतात.
ते स्थिरता नावाची वस्तू नाहीये पहा माणसात. आणि इतकं मोठं गंमत बघा, पाप असतं अंतःकरणात. पाप शब्दाचा अर्थ काय? पाप शब्दाचा अर्थ आहे, नीट ऐका बरं का, दुसऱ्याची वस्तू आपल्याला हवी हवीशी वाटणं, याला काय म्हणायचं? सोपं लक्षणच सोपं आहे एकदम. जरा अजून सुधारणा करू का त्याच्यात? अशी सुधारणा, दुसऱ्याची सुंदर वस्तू चेतन, कळलं? आपल्यालाच हवी असं ज्याला वाटतं त्याच्यापेक्षा दुसरा रावण नावाची वस्तू कोणीच नसतो. इतका मोठा विचित्र प्रकार चाललाय सध्या. हो, नजर आहे ना, भिरभिरती नजर आहे. कधी कधी बिगर गंध लावलेल्याची नाही, गंध लावलेल्या माणसाची सुद्धा नजर भिरभिरती आहे. अत्यंत विचित्र आहे. हो, इतकं मोठं पाप आहे अंतःकरणातलं. सांगू का जरा वाईट शब्दात बोलतो, जरा अध्यारूप बोलतो थोडंसं बरं का, अध्यारूप बोलतो थोडंसं. तुम्ही खाटकाचं दुकान बघितलंय का? खाटकाच्या दुकानाच्या समोर कुत्रे असतात, असे एकटक बघत असतात. कशाकडे बघतात? हो, तसंच रस्त्यावर जे बघतात ना त्यांना कुत्रेच म्हणावं, त्याच्यात काही विवाद नाही. विठाला हेच पाप आहे. दुसरं पाप पुढे, पुढचा विचार दुसरा आहे. पाप हेच आहे की हे जे पाप आहे हे असं. विठाला.